नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण.
ॐ योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वंदे वाल्मीकि कोकिलम. श्रीराम. मंदाकिनी नदी के पावन तट पर आनंद कंद श्री दशरथ नंदन भगवान कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ति के संपन्न सृष्टि के विधाता भगवान श्री रामचंद्र जी के परम पवित्र कथा में तल्लीन महात्मा ऋषि वाल्मीकि जी के अवतार गोस्वामी तुलसीदास जी ये कथा समस्त साधुगण को सुनाते हुए कहते हैं, साधुगण हो, मंदाकिनी नदीच्या पवित्र पावन तटावरती आनंदकंद दशरथ नंदन रघुकुल तिलक असणारे 14 भुवनाचे अधिपती भगवान श्री रामचंद्रांच्या परमपवित्र कथेमध्ये तल्लीन असणारे ऋषी वाल्मिकीजींचे शिष्य, ऋषी वाल्मिकीजींचे अवतार मानले जाणारे गोस्वामी तुलसीदासजी समस्त साधू समाजाला ही कथा ऐकवत असताना म्हणतायत, हे साधुगण हो, त्या प्रयागाच्या क्षेत्रामध्ये चित्रकूट पर्वताच्या शेजारी गोस्वामी तुलसीदासांनी ही कथा पहिल्यांदा सांगितली. त्यानंतर अनेक महात्म्यांनी, अनेक साधू संतांनी आपल्यासारख्या सामान्य लोकांना भगवान श्री रामचंद्रांचं स्वरूप कळावं, मानवी जीवनामध्ये कोण आदर्श असावं, मानवी जीवन कोणाकडे पाहून जगावं हे कळण्याकरता अनेक महात्म्यांनी ही कथा सांगितली. तीच परंपरागत आलेली कथा आपल्या सर्वांच्या महदभाग्यानं नवे नवे इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येकाच्या अनंत जन्माच्या पुण्याईच्या मोबदल्यानं सर्व ग्रामस्थ मंडळी मारुंजी, विशेषतः आदरणीय मारुंजी गावचे माजी सरपंच श्री दशरथ भाऊ जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून आणि सर्व ग्रामस्थ मंडळींच्या उपस्थितीतून सहकार्यानं भगवान श्री रामचंद्रांच्या जन्मोत्सवानिमित्त आणि सन्माननीय आमदार त्यांच्या वाढदिवसानिमित्त ही कथा या ठिकाणी आपण ऐकत आहोत. या कथेला सहभाग करण्याकरता, या कथेमध्ये प्राण फुंकण्याकरता वारकरी संप्रदायातील भगवंताची कृपा प्राप्त असणारे, त्या कृपेचं वैभव म्हणजे कला प्राप्त असणारे आणि ती कला पुन्हा भगवंताच्या सेवेमध्ये समर्पित करणारे हे सर्व गायक वादक मंडळी, यामध्ये आपल्या मुळशी तालुक्यानं वारकरी संप्रदायातील भूषण आदरणीय सोमनाथ महाराज, आदरणीय सागर महाराज, महाराष्ट्रामध्ये ख्यातनाम असे सिंथसायझर वाजवणारे असे श्री राधेश्यामजी महाराज सूर्यवंशी, अत्यंत कमी वयामध्ये तबल्यामध्ये आपलं नाव कमवणारे तबला अलंकार आदरणीय श्री पृथ्वीराज महाराज देशमुख, आदरणीय गायिका श्री अश्विनी ताईजी, श्री सुधीर महाराज आणि मृदंगावर गोड साथ असणारी यश महाराज लांडे या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये आणि सर्व भगवत स्वरूप श्रोत्यांच्या समोर आज आपण या कथेला सुरुवात करत आहोत. हा झाला कथेचा उपक्रम उपहार. 6:30ची कथा सुरू होता होता 7 वाजले, 7:15 वाजले. काळजी करू नका, 11 वाजेपर्यंत कथा कशी करून मी संपवणार आहे. चालेल का? चालेल का? चालेल ना? चाललंच पाहिजे तुम्हाला. लग्नाला गेल्यानंतर 7च्या लग्नाकरता 9-9 वाजेपर्यंत थांबता, मग कथा कीर्तनाकरता थांबल्यावर काय हरकत आहे? एवढं 11 वाजेपर्यंत नाही नेणार मी, पण 9, 9:15, 9:30 पर्यंत चालेल. ऐका, भगवान श्री रामचंद्रांची कथा ही आदर्श कथा आहे. जीवनामध्ये काय जगावं, कसं जगावं, नवे नवे मानवानं मानवासारखं का जगावं, कसं जगावं हे शिकवण्याकरताच भगवंताचा अवतार आहे. म्हणून ही कथा अनेक महात्म्यांनी सांगितली. साधारणतः 2 भगवंताची कथा आपल्या संप्रदायामध्ये सांगितली जाते. भगवंताचे अनेक अवतार झाले, पण त्यामध्ये मुख्यतः 2 अवतार, एक भगवान श्री रामचंद्रांचा आणि दुसरा म्हणजे भगवान कृष्णाचा अवतार. या कथा आपण का बरं ऐकतो? ही कथा ऐकणं म्हणजे हे सुद्धा एक पावन भाग्य आहे. नवे नवे कथा ज्या ठिकाणी होते ते ठिकाण साधारण ठिकाण राहत नाही. आता ही कथा मारुंजीमध्ये होते ना, आता मारुंजी मारुंजी नाही राहिली, आता ही मारुंजी अयोध्या झालेली आहे. कारण स्वतः भगवान रामचंद्र इथं कथा ऐकण्याकरता येत आहेत.
ही कथा ज्या ठिकाणी होते, संतांनी या कथेला अनेक उपमा दिला, त्यापैकी पहिली उपमा दिली कथा म्हणजे साधारण नाही, ही कथा म्हणजे त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगम म्हणजे या कथेमध्ये तिघजण एकत्रित आलेले आहे. जसं त्रिवेणी संगमावरती प्रयाग नावाच्या ठिकाणी तीन नद्या एकत्र आलेल्या आहेत, गंगा, यमुना, सरस्वती, तसं या कथेमध्ये तिघजण एकत्र आलेले श्री तुकोबाराय सांगतात.
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम.
देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम,
देव भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम.
तिथीचे उत्तम, तिथीचे उत्तम,
तिथीचे उत्तम, तिथीचे उत्तम.
चरण रज वंदिता,
चरण रज वंदिता,
चरण रज वंदिता,
चरण रज वंदिता.
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम,
कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम, कथा त्रिवेणी संगम.
हो, जगद्गुरु तुकोबारायांनी या कथेला पहिली उपमा दिली. कथा म्हणजे त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगम म्हणजे आता मागच्या महिन्यामध्ये ज्या ठिकाणी कुंभ झाला, तो कुंभ ज्या ठिकाणी माघ महिन्यामध्ये होतो, 12 वर्षानंतर 6 वर्षानंतर होतो, ते ठिकाण म्हणजे प्रयाग नावाचं ठिकाण. तिथे तीन नद्या एकत्र आलेल्या आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती. गंगा यमुना प्रगट आहे, सरस्वती गुप्त आहे. मग या कथेमध्ये गंगा यमुना सरस्वती आल्या का? नाही नाही, गंगा यमुना सरस्वती स्वरूप असणारे, नवे नवे गंगा यमुना सरस्वतीलाही पवित्र करणारे देव, भक्त आणि नाम या ठिकाणी आलेले आहे. तीन नद्या कोणत्या? या कथेमध्ये सगळ्यात अगोदर देव आलेले आहेत. आपण जरी उशिरा आलो किंवा आपण जरी इथे येताना कोणातरी व्यक्ती करता आलेलो असो, तरी इथं भगवान परमात्मा अगोदर कथा ऐकण्याकरता आलेले, देव इथं आलेला आहे. त्यानंतर ही कथा ऐकण्याकरता भक्त आलेले आहेत. मग त्या भक्तांच्या यादीमध्ये अगदी ज्ञानोबऱ्यांपासून भगवान शंकरापर्यंत अनेक भक्त इथं आलेले आहेत. भगवान शंकर हे सुद्धा भक्त स्वरूपामध्ये, ते देव तर आहेत, देव के देव महादेव आहेत, आदियोगी आहेत, पण ते सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांची कथा ज्या ज्या ठिकाणी होते त्या त्या ठिकाणी श्रवण करण्याकरता येतात. नवे नवे ज्या ठिकाणी कथा होते त्या ठिकाणाची माती आपल्या कपाळाला लागावी म्हणून भगवान शंकर या ठिकाणी लोळणी घेतात. चरणीची रज वंदी शूळपाणी, तुकोबाराय सांगतात. या ठिकाणाची माती इतकी पवित्र आहे की ती माती कपाळाला लागावी म्हणून भगवान शंकर इथं लोटांगण घेतात. ही कथा ऐकण्याकरता हनुमंतराय येतात. हनुमंतराय भगवंताची कथा ज्या ज्या ठिकाणी होईल त्या त्या ठिकाणी हनुमंतराय येतात. म्हणून या कथेमध्ये विशेषतः रामकथेमध्ये हनुमंतरायांचं आसन तयार करून ठेवावं लागतं. म्हणजे त्या आसनावरतीच आले असं नाही, कोणत्याही व्यक्तीच्या रूपानं कोणत्याही रूपानं ते कथा ऐकायला येतात. आणि तिसरं म्हणजे ते भक्त त्या देवाचे जे नाव घेतात ते नाम या कथेमधली सरस्वती आहे. कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम. नवे नवे त्रिवेणी संगमापेक्षा ही कथा उत्तम आहे. का बरं मला सांगा, त्रिवेणी संगमावर आपण सगळेजण गेलो का? नाही गेलो. बरं, ज्यांनी ज्यांनी जायचा प्रयत्न केला त्या प्रत्येकाला तिथे गेल्यावर त्रिवेणी संगमावर स्नान नाही घडलं. गर्दीमुळे तिथून कितीतरी लांब दूर स्नान करावं लागलं. तिथं जाऊन सुद्धा त्रिवेणी संगमावर जाता नाही आलं. पण ही कथा अशी आहे, या कथेपर्यंत ना ही कथा आपल्या गावामध्ये येते, नवे नवे आपल्या दारापर्यंत आलेली आहे. मग आता आपलं काम काय? आपलं काम फक्त एवढंच आहे, आता 5 दिवसामध्ये कथा सुरू होण्याच्या अगोदर इथे येऊन बसावं, कथा संपल्यानंतर निघून जावं. जेवढं काही आपलं पाप असेल, चुकून न कळत घडलेलं पाप, ते सगळं धुण्याचं सामर्थ्य या कथेमध्ये आहे. गंगा आली आम्हावरी, तुकोबारा म्हणतात, ही कथा आपल्या दारामध्ये आलेली आहे. सर्व संयोजकांच्या आयोजकांच्या मनामध्ये सत्य संकल्प घेऊन आलेले आहे. या कथेचं आयोजन करणारा जरी जगताप परिवार असलं तरी देखील ही कथा व्हावी ही इच्छा भगवंताची इच्छा आहे. कारण कथा घडावी हा सत्य संकल्प आहे आणि सत्य संकल्प मानव निर्मित नसतो, सत्य संकल्प हा भगवंताचा निर्मित असतो. तुकोबाराय सांगतात, सत्य संकल्पाचा दाता नारायण, सर्व करी पूर्ण मनोरथ. आपण कथा करावी असं मनामध्ये आणलं, याचा अर्थ भगवंतानं आपल्याला प्रेरणा दिली. बरं, कथा करायची मनामध्ये आणलं म्हणजे लगेच कथा घडत नाही. अनेक प्रयत्न आहेत, अनेक गोष्टी एकत्र आणाव्या लागतात, अनेक विरोधी गोष्टी, अनेक विरोधी व्यक्ती एकत्र आणावे लागतात. हे सगळं घडवून आणणं, हे सगळं घडवून देण्याची ताकद हा भगवान परमात्मा स्वतः देत असतो. सर्व करी पूर्ण मनोरथ, ती भगवंताची ताकद आहे. म्हणून ही कथा या ठिकाणी आपण ऐकत आहोत. ही कथा ज्या परमात्म्याची आहे त्या परमात्म्याचे अनंत अवतार आहेत. नवे नवे तुकोबाराय सांगतात, हा जो विटेवरती परमात्मा आहे तो परमात्मा साधारण नाही, हा पांडुरंग अवताराच्या राशी आहे.
अवताराच्या राशी तो हा, अवताराच्या राशी तो हा, उभा विटेवरी, उभा विटेवरी, अवताराच्या राशी तो हा,
अवताराच्या राशी तो हा, अवताराच्या राशी तो हा उभा विटेवर, उभा विटेवर, अवताराच्या राशी तो हा.
शंख चक्र गदा पद्म सहित करी.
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 देखिला देखिला देवा, देखिला देखिला देवा, आदिदेव बरवा, आदिदेव बरवा, देखिला देखिला देवा.
देखिला देखिला देवा, देखिला देखिला देवा, आदिदेव बरवा, आदिदेव बरवा, देखिला देखिला देवा.
अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी. हा जो विटेवरती उभा आहे तो एक नाही, त्याचे अनंत अवतार झालेले आहेत. अनंत अवतार घेशी भक्ता कारणे, तुकोबाराय म्हणतात. अनंत अवतार झालेले आहेत. आपल्या सनातन धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये, वैदिक परंपरेमध्ये भगवंताचे अनंत अवतार मानलेले आहेत. त्यामध्ये भागवतामध्ये मुख्यतः 24 अवतार सांगितलेले आहेत. वारकरी संप्रदायामध्ये 10 अवतार सांगितलेले आहेत. मत्स्य, कच्छ, वराह, वामन, नृसिंह, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कलंकी हे 10 अवतार मुख्य सांगितलेले आहेत. या अवतारामध्ये सुद्धा फरक आहेत. काही अवतार अंश अवतार आहेत, काही अवतार अंशांश अवतार आहेत, काही कला अवतार आहेत, काही आवेश अवतार आहेत आणि काही पूर्ण अवतार आहेत आणि काही पूर्णतम अवतार आहेत. ऐका, काही अंश अवतार आहेत, भगवंताचेच अंश असणारे असे अवतार आहेत. परशुराम अवतार हा भगवंताचा अंश अवतार आहे, त्यातही अंशांश अवतार आहेत. व्यास महर्षी, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, स्वामी विवेकानंद हे अंशांश अवतार मानलं जातं. यांनी सुद्धा आपलं जीवन धर्म, भगवंताचा अवतार कशा करता, धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. देवाचा अवतार फक्त धर्माची स्थापना करण्याकरता. मग ज्या ज्या व्यक्तीनं धर्माची स्थापना, धर्म कार्याकरता मदत केली, आयुष्य पूर्ण त्याच्याकरता घालवलं, ती ती व्यक्ती साधारण नाही, ती ती भगवंताचा अवतारच आहे. मग ते छत्रपती शिवाजी महाराज असू, धर्मवीर संभाजी महाराज असू, जगद्गुरु तुकोबाराय असू. तुकोबारायांचं देखील कार्य काय, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. संत अवतार, अंश अवतार, हे अंशांश अवतार आहे भगवंताचे. त्यानंतर देवानं काही कला अवतार घेतले. कला अवतार म्हणजे ज्या वेळेला अमृत वाटायची वेळ आली आणि ते अमृत आता दानवांना, राक्षसांना मिळू द्यायचं नाही, म्हणून भगवंतानं एका स्त्रीचा अवतार घेतला. ती स्त्री म्हणजे जगाला मोहित करणारी, संपूर्ण जगाला स्वतःकडे आरक्षित, स्वतःकडे खेचून घेणारी अशी स्त्री म्हणजे तिचं नाव मोहिनी, विश्वमोहिनी. तो विश्वमोहिनी देवाचाच अवतार आहे, भगवान विष्णूचा अवतार आहे. तो अवतार म्हणजे कला अवतार, काहीतरी कला दाखवण्याकरता केलेला अवतार. त्यानंतर भगवंताचे आवेश अवतार, नृसिंह अवतार, वामन अवतार, वराह अवतार, हे आवेशामध्ये आल्यानंतर घेतलेले अवतार आहेत. तेवढे तेवढं काम करण्याकरता, प्रल्हादाला वाचवण्याकरता नृसिंह अवतार आवेशामध्ये येऊन. त्यानंतर पूर्ण अवतार, भगवान रामचंद्रांचा अवतार, ज्यांची आपण कथा ऐकत आहोत त्यांचा अवतार हा पूर्ण अवतार आहे. आणि भगवान कृष्ण हा पूर्णतम अवतार आहे. म्हणजे पूर्ण आणि पूर्णतम मध्ये काय फरक? पूर्ण अवतार आणि पूर्णतम अवतार याच्यामध्ये फरक एवढा आहे, पूर्ण अवतारामध्ये काहीतरी मर्यादा आहे, पूर्णतम अवतारामध्ये काही मर्यादा नाही. कृष्ण चरित्र आपण ऐकलेलं आहे अनेक कीर्तनामध्ये, काल्याच्या कीर्तनामध्ये ऐकतो. ज्या चरित्रामध्ये कशाचं बंधन नाही, कशाची मर्यादा नाही, कशाची सीमा नाही, ते चरित्र म्हणजे कृष्णाचं चरित्र. तिथं बोलण्याची सीमा नाही, काही करण्याची सीमा नाही, ते कृष्ण चरित्र. पण इथं प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहे. अगदी लग्न करण्यामध्ये सुद्धा मर्यादा. सगळं सामर्थ्य होतं, अयोध्येचे राजे होते, पण एकच लग्न केलं. नाही नाही, त्यांनी आधीच सांगितलं, बोलीला वाल्मिक तैसाची करीन, वर्तोनी दावीन नामा म्हणे. यांनी स्वतः सांगितलं की वाल्मिकजींनी जसं सांगितलंय तसंच इकडे लक्ष द्या, वाल्मिकजींनी जसं लिहून ठेवलंय तसंच मी वर्तन करणार. म्हणून भगवान रामाचं चरित्र हे मर्यादेने चरित्र आहे. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहे, बोलण्यामध्ये मर्यादा, एक वचनी, एक पत्नी, एक बाणी, हे चरित्र म्हणजे श्री रामाचं चरित्र आहे. कृष्ण चरित्रामध्ये कशाची मर्यादा नाही, लग्न करण्याची मर्यादा नाही, बोलण्याची मर्यादा नाही, काही क्रियेची मर्यादा नाही. पण या दोनही चरित्रांना, राम आणि कृष्ण ही दोन्ही चरित्र आपल्या संप्रदायामध्ये मुख्य मानले जातात. नवे नवे आपल्या संतांनी या दोन नावाचा जास्त आग्रह धरलेला आहे. ही दोन नामं साजिरी सांगितलेली आहेत.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी,
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरे, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरे,
हृदय मंदिरे स्मराकारे, हृदय मंदिरे स्मराकारे, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण,
आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
रामकृष्ण नामे ये दोन्ही साजिरी हृदय मंदिरी स्मराकारे. अनेक नावे भगवंताची, जसे अनंत अवतार आहेत तसेच त्या अनंत अवतारामध्ये अनंत नाम आहेत. पण ज्ञानोबाराय सांगतात ही दोन नावं खूप साजिरी आहेत. रामकृष्ण नामे ये दोन्ही साजिरी. म्हणून आपल्या वारकरी संप्रदायाचा जो महामंत्र आहे, जो बीज मंत्र आहे, तो बीज मंत्र सुद्धा याच्यातूनच आहे, रामकृष्ण हरी. तुकोबाराय सांगतात माझ्या गुरूंनी मला हाच मंत्र दिला, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. का बरं हा मंत्र सांगितला? या मंत्रामागे अर्थ काय? या मंत्रामागे मोठा अर्थ आहे का? रामकृष्ण हरी का म्हणायचं? तर या तिघांचं तीन गोष्टी आहेत. यामध्ये रामाचा आचार आहे, कृष्णाचा विचार आहे आणि हरीचा उच्चार आहे. या तीन क्रमानं गेलं तरच मग त्या गोष्टी कळतात. आधी रामाचा आचार कळावा, मगच कृष्णाचा विचार कळतो, आणि कृष्णाचा विचार कळाला की मग हरिनामाचा उच्चार त्या श्रद्धेनं होतो, मग तो हरी आपल्या समोर उभा राहतो नाव घेतल्याबरोबर. रामजीवनामध्ये आचरण महत्वाचं आहे. रामजीवनातून काय घ्यावं, कसं जगावं हे शिकवणारं रामजीवन आहे. रामचरित्रामध्ये प्रत्येक गोष्ट आदर्श आहे. मित्र कसा असावा, शत्रू कसा असावा, भाऊ कसा असावा, वडील कसे असावेत, पुत्र कसा असावा, पती कसा असावा, या सगळ्या गोष्टींचा आदर्श घालून दिला ते जीवन म्हणजे रामजीवन आहे, रामायण आहे. रामायण हे जगण्याची पद्धत शिकवतं आणि आज जगामध्ये खऱ्या अर्थानं कसं जगावं हे सांगण्याची गरज आहे. माणसाला माणूस म्हणून जगण्याची आता खरं शिकवण द्यायची गरज आहे. आज माणसाकडे काहीच कमी नाही, सर्व गोष्टी आहेत, मूलभूत जीवनाला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत, जगण्याकरता ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आज फक्त एकच गोष्ट राहिली नाही, माणसाकडं माणुसकी राहिली नाही, मानवता राहिली नाही. अगदी जुनी लोक सांगतात आमच्या काळामध्ये खायचे प्यायचे हाल असतील, पण एकमेकाबद्दल आदर होता, एकमेकाबद्दल प्रेम होतं, नात्या नात्यांमध्ये प्रेम होतं, भावना होती. आज भावाभावामध्ये, भावा बहिणीमध्ये ते प्रेम राहिलं नाही का? काहीतरी लोभ मध्यंतरी आले, त्या लोभांमुळं आज भावा बहिणीचं नातं तसं राहिलं नाही.
जे भाऊ बहीण घरी दिसावे, माहेरात दिसावे, ते आता कोर्टात दिसतायत. अगदी म्हणी रूढ झाल्या, सक्का भाऊ पक्का वैरी. सहज म्हणतो आपण का, हे आधी नव्हतं असं. पण कलियुगाचा महिमा असा आहे की आता माणसाला माणूस म्हणून कसं जगावं हे शिकवण्याची गरज आलेली आहे. बाकी माणसाकडे काही कमी नाहीये, संपत्तीची कमी नाही, सत्तेची कमतरता नाही, कशा भोगांची कमतरता नाही. आज प्रत्येकाकडे प्रत्येक गोष्ट अनुकूल आहे. पण माणूस म्हणून कसं जगावं, समाजाला आपण काहीतरी देणं लागतोय. इथं प्रत्येक व्यक्तीचं आपण काहीतरी देणं लागतोय. आपण ज्यांच्या पोटी जन्म घेतला त्या आईवडिलांचे काहीतरी देणेदारी आहे. आपण ज्यांच्या बरोबर राहतो ते आपले भाऊ बहीण, त्यांचे आपण काहीतरी देणं लागतो. आपण ज्या समाजामध्ये राहतोय त्या समाजाचे आपण काहीतरी देणं आहे, त्यांच्याविषयी आपलं काहीतरी कर्तव्य आहे. हे शिकवणारं जीवन म्हणजे रामजीवन आहे. वडिलांनी दिलेला शब्द, वडिलांनी स्वतः सांगितलंही नाही जा वनवासाला म्हणून, पण फक्त कळालं की वडिलांनी शब्द दिलेला आहे, आपल्या सावत्राईला दिलेला शब्द आहे, पण वडील म्हणाले सुद्धा नाही जा म्हणून. पण तरी देखील वडिलांनी दिलेला शब्द पाळण्याकरता तो शब्द स्वतःपर्यंत आला देखील नाही, तरी देखील 14 वर्षाचा वनवास स्वीकारणारा, नवे नवे उद्या राज्य मिळणार आहे, उद्या राजा होणार आहे हे माहीत असून सुद्धा ते राजाचा गणवेश घालण्याच्या ऐवजी अंगावरती तापसाची कपडे, भगवे कपडे घालून वनांतर घेणारा राजा हे शिकवतो की ज्या वेळेला कर्तव्य येईल त्यावेळेला किती मोठा भोग जरी समोर उभा असला तरी तो भोग सोडून देण्याची ताकद पाहिजे. हे रामजीवन शिकवतं. रामजीवनामध्ये आचरण महत्वाचं आहे. मी का सांगतोय, रामकृष्ण हरी हा जो मंत्र आहे वारकरी संप्रदायाचा, त्याची पहिली पायरी आचरण. रामजीवन आचरण शिकवतं. कृष्ण जीवनामध्ये विचार शिकवलेला आहे. कृष्ण जीवनामधला आचार नाही घ्यायचा. कृष्ण जीवनामधला आचार घ्यायचा म्हटलं तर कोणी म्हणन कृष्णानं 16,108 लग्न केली, मग आम्ही 2-3 कुठं केली तर कुठं काय होतंय, असं नाही. तिथं आचार नाही घ्यायचा. तिथं त्यानं केलेल्या प्रत्येक क्रियेमागं जो विचार आहे तो विचार महत्वाचा आहे. त्याची प्रत्येक गोष्ट ही काही ना काही विचारानं उद्युक्त आहे, उच्चारानं प्रयुक्त झालेली आहे. त्या प्रत्येक गोष्टीमागं काही ना काही काम आहे, त्या प्रत्येक गोष्टीमागं काही ना काही मोठा हेतू आहे. मग भगवंतानं दूध लही चोरणं याच्यामागे सुद्धा काही ना काही एक अर्थ आहे. केवळ चोरी हा अर्थ नाहीये. भगवंतानं गोपिकांची कपडे पळवणं याच्यामध्ये सुद्धा काही ना काही अर्थ आहे. तो व्यापक अर्थ कळाला, तो विचार कळाल्याशिवाय कृष्ण जीवन कळत नाही. म्हणून आधी रामाचं आचरण घ्यावं, मग कृष्ण जीवनाकडे वळावं.
कृष्ण जीवनामध्ये विचार महत्वाचा सांगितलेला आहे. जो अर्जुन युद्धाकरता तयार नाहीये, रणांगणावरती आलेला आहे, रणांगणावरती आल्याबरोबर त्यानं कृष्णाला सांगितलं, मला ज्यांच्याबरोबर युद्ध करायचंय मला एकदा त्यांच्यासमोर घेऊन चल, मला पाहू दे माझ्याबरोबर युद्ध करण्यालायक कोण कोण आहे. हे खूप म्हणत होते युद्ध करायचं युद्ध करायचं, मला एकदा बघू दे कोण आहे. म्हणून भगवंतानं अर्जुनाचा रथ तिथं मध्यभागी आणला. आणि ज्या वेळेला अर्जुनानं समोर पाहिलं की ज्यांच्या बरोबर युद्ध करायचे ते दुसरे तिसरे कोणी नसून ते माझ्याच घरातले, मग मात्र अर्जुन घाबरला, भयभीत झाला. कशामुळं? फक्त अंतःकरणामध्ये दया उत्पन्न झाली. अर्जुनानं भगवंताला सांगितलं, एतान्न हंचुमिथ्यापि घ्नदोपि मधुसूदन अपित्रैलोक्य राजस्य हेतो किन्नु मही कृते. अरे कृष्णा, माणसानं युद्ध करावं, भांडणं करावी, कष्ट करावे, कोणाकरता करावेत? घरच्यांकरता करावेत. सगळ्या जगाबरोबर भांडण करावं, कोणाकरता? घरचे सुखी राहावे म्हणून. क्षत्रियानं युद्ध करावं, सगळं जग जिंकून आणावं, कोणाकरता? घरच्यांकरता. पण इथं मात्र युद्ध माझं घरच्यांबरोबरच आहे. यांना हरवून मी जे राज्य मिळवायचे ते राज्य खायला कोणीतरी वाचलं पाहिजे ना. यांना हरवून जे राज्य मिळवायचंय त्या राज्याचा उपभोग घेण्याकरता कोणीतरी पाहिजे ना. यांना जर मारायचं तर मग मिळालेलं राज्य द्यायचं कोणाला? त्यामुळे यांना मारून राज्य घेण्यापेक्षा यांनी मला मारून जरी टाकलं, अगदी तू म्हणला ना मला स्वर्ग मिळतोय, तो स्वर्गही मला नको, पण यांच्याबरोबर मी युद्ध करणार नाही. ही अर्जुनाची पहिल्या अध्यायातली भाषा आहे. पण तोच अर्जुन ज्या वेळेला भगवंताने त्याला गीता सांगितली, मग तोच अर्जुन 18व्या अध्यायामध्ये म्हणतो, नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाचित स्थितोस्मि गत संदेह करिष्ये वचनंतव. कृष्णा, तुझं मला विचार सांगितला ना, त्या विचारानं आता मी तू जे सांगशील ते करायला तयार आहे. आधी काय म्हटला, मला त्रैलोक्य जरी प्राप्त झालं तरी युद्ध करणार नाही. पण ज्यावेळेला कृष्णानं विचार सांगितला त्यावेळेला तो म्हटला, तुम्हाला काही जरी करायला सांगितलं तरी मी करायला तयार आहे. करिष्ये वचनम तव, तुझे म्हणशील ते करायला तयार आहे. का? कारण कृष्ण जीवन हे विचार शिकवतं. राम जीवनाचा आचार, कृष्ण जीवनाचा विचार, आणि मग येतो हरीचा उच्चार. ज्या वेळेला आचरण रामासारखं होतं, कृष्णाचा विचार जीवनामध्ये येतो, मग त्या परिस्थितीमध्ये त्या स्थितीमध्ये केलेला उच्चार, त्या हरीचं भजन, मग ते फलद्रूप होतं. मग तिथून पुढं उरले ते हरी तुम्हा समर्पण. आता जे काही उरलंय त्या हरीला समर्पित, म्हणून त्या हरीचं भजन करावं. पण केव्हा? ज्यावेळेला रामाचा आचार, कृष्ण विचार, मग ते हरीचं भजन, म्हणून ते हरी हरी बोलावं, हरी बोलावं, कोणत्याही वेळेमध्ये बोलावं.
हरी बोल हरी हरी बोल, राधा रमण श्री हरी हरी बोल, हरी बोल हरी बोल हरी.
टाळी वाजवा, भजन करा, वाजवा वाजवा, टाळी वाजवा.
हरि बोल.
हरि बोल.